हाय नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे पंढरपूर येथे. हा आहे संत गाडगे महाराज मठ, इथे आपण आलो आहे. तर इथून संत गाडगे बाबांचा मठ आहे हा. आणि हा कोणता आहे? पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, भक्तनिवास, लक्ष्मणबाग व्यंकटेश देवस्थान यांचा मठ आहे तिथे. इकडे कोणता आला? असे वेगवेगळे मठ आहेत. हे आहे चौफाळा येथील श्रीकृष्ण मंदिर. तर बघा, हे चौफाळ्यातले श्रीकृष्ण मंदिरातील. जय श्रीकृष्ण, राधे राधे. बघा किती सुंदर आणि छान असं वातावरण पण आहे. दुकानं आहेत. श्रीकृष्णाच्या मंदिराच्या बाजूलाच पाठीमागच्या साईडला एक गणपतीचं पण सिद्धिविनायक गणेश मूर्ती आहे, मंदिर आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. जय श्रीराम पांडुरंग हरी. हे बघ, ही किती छान मूर्ती आहेत बघ. अरे वा, भारी आहे की नाही ते विठ्ठलाचं एडिटिंग केलेलं मस्त आहेत फुल प्रेम. इथे मंदिराचं हे पण आहे, छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, देवघरातलं साहित्य, कळस, किती सुंदर भारी मूर्त्या आहेत ना, भारी भारी. मस्त बाजारपेठ आहे. आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने. तर हे समोर दिसत आहे तो मंदिराचा कळस आहे.
अशा प्रकारे आम्ही आलो आहे पंढरपूर येथे. हे बघा, हे पंढरपूरचं पश्चिम द्वार झाल्यानंतर इथून इकडे आलेलो आहे मंदिराच्या दिशेने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजारपेठ आहे ही. तर आपण पहिल्यांदा चंद्रभागा नदीमध्ये हातपाय धुवून दर्शन घेऊया आणि नंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊ. येथे पुंडलिकाचं मंदिर आहे, त्याच्या आई वडिलांचं मंदिर आहे शेजारी. तर तुम्हाला पूर्ण दाखवतो व्हिडिओ. हाच तो इंद्रायणी घाट,
ही चंद्रभागा नदी, आणि चंद्रभागे तीरी असलेले
नदी तीर हेच ते
पुंडलिकाचे मंदिर आहे.
हे भक्त पुंडलिकच्या आई वडिलांची समाधी इथे आहे.
या माऊली इकडे लक्ष द्या. या इकडे फोटो काढायचा एक मिनिटात. या फॅमिली ग्रुप सिंगल फोटो माऊली एका मिनिटात फोटो. या जोडीचा फॅमिलीचा या एका मिनिटात कलर फोटो मिळेल माऊली. या इकडे लक्ष द्या माऊली. या इकडे फोटो बघा, इकडे समोर समोर समोर. एका मिनिटात colour photo, family group single photo माऊली एका मिनिटात. या माऊली इकडे लक्ष द्या. या इकडे फोटो काढायचा एक मिनिटात. या फॅमिली ग्रुप सिंगल फोटो माऊली एका मिनिटात फोटो.
इकडे मंदिराकडे जाणारा रोड आहे हा.
या जोडीचा फॅमिलीचा सिंगल फोटो. या एका मिनिटात कलर फोटो मिळेल माऊली. या माऊली इकडे लक्ष द्या. या इकडे फोटो काढायचा एक मिनिटात. या फॅमिली ग्रुप सिंगल फोटो माऊली एका मिनिटात फोटो. या जोडीचा फॅमिलीचा सिंगल फोटो. बघा, हा पूर्ण चंद्रभागा तीर आहे, असे दिसत आहे चंद्रभागा नदी.
एकदम मस्त. मंदिराच्या दिशेने येताना पण बरेच असे मंदिरं लागतात छोटे मोठे.
हे कोणतं मंदिर आहे? याच्यामध्ये पण लोक राहतात, हे छोट्या छोट्या घरांमध्ये. हां बघ की घर आहेत तिथे आतमध्ये बघ आहे का, असे छोटेसे दरवाजे आहेत, त्यातून खड्ड्यात असल्यागत आहे, आतमध्ये उतरतात आणि वरती येऊन परत अजून बसतात. त्यांचं काम असेल तेव्हा जातात आत.
आलो आपण मंदिराकडे. विठ्ठल विठ्ठल.
हे लाईन बघ ना विठ्ठल मंदिराची, इथून स्टार्ट आहे लाईन. बापरे, आपल्याला मुखदर्शनच घ्यावं लागतंय, नाहीतर कळसाचं दर्शन घेऊन जाऊ आपण.
मोटरसायकल लाल, लाल मोटरसायकल चला पाठीमागं, अलाउड नाही.
मंदिराच्या समोरच थोड्या अंतरावर असलेलं 11 रुद्र मारुती मंदिर हे सगळ्यांचे लक्ष वेधून घेतं. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहे. पण मंदिराच्या आतमध्ये किंवा थोड्याशा परिसरामध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे काही व्हिडिओ बनवता येणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला.
तिथंच अशा प्रकारे विठ्ठल मंदिरा शेजारी आलो आपण.